मरता रे. कोंबडी चोर. जेल, जेल. काय झाला? मग कंची आहे? मग कंची राय? मग काढा इंडी तू खरं. हा? नाही. आम्ही दा हिंडतो.
कोंबड्या बा.
गडी ऐकवत लाईट गेली, मी पळा बँक बाहेर आले.
लाईट गेली.
डेंजर काम, पक्की पोरा दमल्यात. नाही ते पक्की दमले ते. यो बेकार आहे.
पहचान लिया आपने इनको? ये वही भूपेन जोगी हैं जिनके बहुत दिनों से आप मीम देख
केवढे वाजलात? या पोता.
मट्टू, मट्टू. तसाच सुट्टीच डायरेक्ट. बरोबर.
पक्की नीचा आल्या. आयटम का बोलायला.
अरे, आता नाही, काही नाही तुला.
हे पोश्या. पोश्या तर नाही का?
दे बूट.
कृष्ण रोनाल्डो. परत, परत. ऐ शपथ.
खाते हुए हम लोग हमारे घर पे। हे
हे प्रभु, हे प्रभु. कोण कोण आलं मेन्शन करू?
यार.
या लावू का?
काय भारी पण कोंबडी पण साध्याचा.
हो, तो वेल्डिंग वाला.
वेल्डिंग वाला.
हा, तो वेल्डिंग वाला आहे. काय रे?
कोण र?
तिनू चाली बा.
म्हातारा कुठं हा? होती बघ, होती.
आणि त्यांची घालवले असते बाहेर.
नाही तर काय ना गव्हाच्या होत्या.
सगळ्या लोक ते पळाले ते. ते गावठ्या.
इथं कोंबड्या मारूस. हा. एकावर डाव.
मरता आघाडी मरता पुरं.
मरता. त्या गावात रे.
नको बिल्लेटल माझी येत.
लावड्या.
हा, घाल तू. फिल्डिंग, फिल्डिंग लायली.
ही कोणची? हे, तिकडून जा ना. कोणची? मग कोणची पै?
ती तिकडे पळाली.
कंची?
ती तिकडे गेली.
ए, तिकडून या ना.
ना माल काटा रुतोच माल.
ही होती आल्या. कंची, कंची. कंची धरा. नंतर सोडू.
ए होती, ए, तिच्या होती, होती.
ए, बिनपिल्ला. जवळ. ए, बिनपिल्लाची आहे.
आता हे सगळे बेळल्या ती बती. हा, वानडे आहे.
त्यांची मावशी आली बैल घेऊन.
पोरगी पसंत आहे का? हा? अरे, तोंडान सांग, पोरगी पसंत आहे का? हो. नाही पता. सौर्या.
आता पबजीचा रट्टा द्या लागेल. आहे का होतं?
चष्मा.
ना, तर फार भाजी.
ना, ना. कापून देतो. बरोबर. इज्जत मध्ये नाही. इज्जत मध्ये आपली जाड झाली. आणि ते कमीत कमी सस्त्यात मस्त का?
लगे मोये मोये डायरेक्ट. लाईट आलं तर बाबा बेकार.
पॉवर बँक लावते काय?
आई सही. वाट लायली.
चार्जिंग वाला देख, चार्जिंग वाला.
इकडं कोटा.
शंकरपाळ्या.
हे बलेला आहे ना.
ए, एक काम करता का? ए, पॉवर बँक. एक काम करा, ते
ना पोरं ऐकता.
अरे, पॉवर बँक
<laughs>
आठवणी असतील सगळे.
हे काय करता है?
आता नाही जाय आता इकडे आल्या.
कोणाचा?
काय काम आहे तुझा?
ए, बार बँक कुठं आहे रे?
यांचा बाय बघ माझं ना.
फंसे हुए हम लोग हमारे घर पे. हे हे प्रभु,
हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा. लेंटी, ये देखिए गमछा क्या हुआ?
मग त्याला फोन कर भाई, आता जा ना.
<laughs>
लाज वाटत का लवड्या निघले माझा.
आता आता बरोबर उठला लवड्या.
निघू तू रे.
आणि मग तोंडाने पळा गोड होता.
लिंबूनी पळा तर काय करता आला ना, फरक पडला ना. कोंबडी. ब्लॉग पटला पाहिजे तुम्ही लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. Bye bye.